जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे.
Thank you, thank you. आमचे अजय दादा नाही आले.
आम्ही आता पण एक व्हिडिओ शूट केलेला आहे मित्र.
काकांना सपोर्ट करा. हो मित्रांनो, काकांना सपोर्ट करा.
हो.
आणि इंडियन दादा, गुड न्यूज तुम्हाला सांगितलं ना, काकांचे पण आता शुभांगी
शुभांगी ताई, अ शुभांगी
शुभांगी ताई
ताई, घ्या
ताई,
बघा, अजय डॉट शिल्पा,
घ्या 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 घ्या.
शुभांगी ताई, शुभांगी ताई, शुभांगी ताई, लेट आला पण थेट आला, धरा. <laughs> शुभांगी ताई, आपल्या शुभांगी ताईंनी भरपूर सपोर्ट केला मित्रांनो आजपर्यंत आपल्याला सुद्धा.
शुभांगी ताई, शुभांगी ताई,
आपल्या सविता ताई, शुभांगी ताई, सर्व युट्यूब फॅमिलीने आपल्याला सपोर्ट केलेला आहे, तर सर्वांचं मनापासून धन्यवाद.
सगळ्यांनी सपोर्ट केलाय.
आणि सर्व तुमच्या मेहनतीचं फळ आहे मित्रांनो. धन्यवाद, मनापासून धन्यवाद, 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 धन्यवाद.
अभिनंदन अभिनंदन. Thank you so much Shubhangi ताई, धन्यवाद मनापासून. रामकृष्ण हरी दादा, गावडे दादा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
सर्वांना नमस्कार मित्रांनो.
हो, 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 पुंडू.
आणि भरपूर भरपूर प्रेम दिला. आता ही लावायची कुठं? आम्ही असं म्हणजे विचार करतो
हो, घरामध्ये लावणार आहे
आता
कुठं लावायचं,
मित्र.
आपण इथं लाईव्ह घेतो का ना गोट्यात, मग इथं महाग लावायची कोपऱ्यात.
गोटीत लावायचे
हे काढा, हे काढा, ते काढा, ते काढा,
ताकी गाय आहे और गाय गिरा दे इसको.
ते काढा ना, हातात धरून काढा ते.
ते काढायचं का
हा ते
कशाला बाहेर का?
बाहेर दाखवायला?
हा बॉक्स काढा.
हॅलो काका का इच्छा है भाई.
चला, काकाची इच्छा आहे भाई.
हो आणि मित्र खरंच ह्या जोडीचे खरंच अ, अ, अभिनंदन करा. आणि आणि त्यांनी त्यांनी
कॉंग्रॅच्युलेशन सुभाष दादा, धन्यवाद. Thank you so much. Shri Swami Samarth सर्वांना नमस्कार नमस्कार.
युट्यूबचं हे हम्म.
आता काकांना सपोर्ट करा सर्व.
हो करणार सगळे सपोर्ट. आणि हे युट्यूबचं बटन जे आलं त्यांनी मला सांगितलं काका पुण्याला जाऊ नका, युट्यूबचं बटन येणार आहे आणि आम्हाला हे बटन तुमच्या हातनं उद्घाटन करायचं आहे.
धर.
आणि हे बटनाचं ओपनिंग मी केलं होतं. आणि बघा मित्र हे बटन बघा तुम्ही.
सकाळी ब्लॉग भेटेल मित्रांनो, ब्लॉग ब्लॉग.
हो आता तुम्ही हो सकाळी आम्ही ब्लॉग टाकलेला आहे, नक्की बघा.
होय काका?
आता तुम्हाला एकदम ओरिजिनल दाखवतो बघा, ओरिजिनल.
वा माय गॉड
ये जो चमक रहा है ये आप लोगों का मेहनत है दोस्तों, जो आप लोगों ने हम लोगों को सपोर्ट किया उसी का प्यार है.
हो आप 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 लोगों ने चमकाया.
मम्मी
हा मम्मी. हो मित्र छान ब्लॉग काढलेले आहेत.
thank you thank you so much सर्वांना. मम्मी
धन्यवाद मित्र, धन्यवाद.
बाबांना पण बोलू द्या रे जरासं, थांब रे बाबा, धरा तुमच्या हातात.
हो बाबा बाबा आहेत आमचे.
बाबा
हो मित्र आज
आपल्या काकांचं चॅनल आहे Marathi one man show,
आणि मित्र हे जे बटन जे आहे आणि अ, त्यांनी माझ्या हातनं उद्घाटन केलं, त्यांनी ओपनिंग सांगितलं काका तुम्ही जाऊ नका. आणि आम्ही आज तिघ जण बारामतीला गेलो होतो.
हॉल मध्ये लावा घरात. हो इंडियन दादा,
आणि बघा मित्र हे खरंच हे आमचे अजय आणि शिल्पा जोडींनी हे कष्ट एका वर्षामध्ये त्यांनी केलेले आहेत. आणि खरंच मित्र त्याच्या मागे केवढे कष्ट आहेत आणि ते मी जवळून पाहिलेले आहेत मित्र. एक व्हिडिओ काढायचा म्हणजे फार कष्ट असतात. आज पण अजय दादांनी शेवटपर्यंत व्हिडिओ काढले त्यांनी. असं नाही की सिल्वर बटन मिळालं, सिल्वर बटन मिळाल्यानंतर पण त्यांनी व्हिडिओ काढलेत, अपलोड केलेले आहेत.
मम्मी
नक्की पहा मित्र. आणि न थांबणारी जोडी आहे मित्र, न, न रुकने वाली, रुक जाना नहीं तू कभी हार के. हो मित्र, रुक जाना नहीं तू कहीं हार के.
आता हायलाइट घेतलं ना.
हो अशी आमची अजय शिल्पा जोडी आहे. हा हे करा.
बोला काका, बोला.
मम्मी.
प्रियंकाताई अभिनंदन, धन्यवाद.
अभिनंदन अभिनंदन
Thank
शुभांगीताई मोठे दादा
अजय
you, thank you, thank
नमस्कार.
Shilpa. बघा मित्र,
you.
शुभांगीताई मोठे दादांना सुद्धा पूर्ण श्रेय जात आहे, अभिनंदन त्यांना सुद्धा द्या.
श्रेय जातं.
हो काकाला.
हो धन्यवाद मित्र, कारण की यांचे जेव्हा पंधरा हजार सबस्क्रायबर होते तेव्हा त्यांची माझी ओळख झाली आणि पंधरा हजार सबस्क्रायबर पासून ते शेवटचे तर पंच्याहत्तर पन्नास नंतर तुम्ही त्यांच्या बरोबरच होतो आणि मी माझा चॅनल एका बाजूला ठेवून म्हणजे ठेवून म्हणजे त्यांच्याबरोबर कोलॅबरेशन केलं आणि त्यांच्याबरोबर येऊन मी व्हिडिओज बनवले आणि आणि आमचे जे स्वप्न होतं हंड्रेड केचं ते आम्ही साकार केलेलं आहे.
पापाचं नाव घेत जाऊ.
आणि अशीच घोडदौड ह्या जोडींची पुढे आहे. माझा तर सपोर्ट आहे, जोपर्यंत दम है तो हम है.
हो, लाईव्ह वरती आता काकाचे पाय पडणार आहे आम्ही. काकांचे पाय तिथं पडला.
नाही ना मित्र,
ते डिलिव्हरी बॉय होता ना, ते अ, दादांचे पाय पडला होता आणि तिथं व्हिडिओ काढायच्या नादात काका नाही पडलं.
हो हो मित्र,
हो
चला आता तुमच्या सर्वांच्या समोर काकांचे पाय पडायचे.
हो काय हरकत नाही, पडले नाही नाही आशीर्वाद नाही, पाया नका पडून.
कायचे की मोठा आहे काका, आमचे पप्पा आहे. हो इंडियन दादा, मम्मी पप्पा हो गया, पप्पा का नाम ले लिया. मेरे पप्पा इधर है क्योंकि मेरे पप्पा यूपी में है, वहां पे हम पापा का पैर नहीं पकड़ सकते, इसलिए अपने काका का पैर पकड़ेंगे.
हो नको नको. बघा मित्र, खरंच असा क्षण म्हणजे आमच्या मी त्यांना जेव्हा मी त्यांच्या पहिल्यांदा लाईव्हवर गेलतो तेव्हा त्यांना मी सुनबाई म्हणलोय, अजूनपर्यंत मी त्यांना सुनबाईच म्हणतोय. आणि मित्र ते हा आज मला आशीर्वाद घेत आहेत आणि माझा पण हा आनंदाचा क्षण आहे मित्र.
आहा काका, आशीर्वाद अजून पुढे जाऊ द्या मला आणि तुम्ही पण.
<laughs> हो हो <laughs> हो हो हे घ्या आता, ठीक आहे थांबा सर. हो धन्यवाद मित्र.
मित्रांना मनापासून धन्यवाद. हात लाव, हात लाव.
इकडे इकडे
Thank you सर्वांना,
thank you thank you.
Thank you, thank you, thank you, धन्यवाद.
मनापासून धन्यवाद. टोपी जिंदाबाद आपली.
हो महाराष्ट्रीयन टोपी तुमच्या हातात धरा, आता मी सोडतो.
हा काढते की.